Gadchiroli जिल्हा हा राज्यातील विकास आणि गुंतवणुकीचा मैलाचा दगड ठरेल आणि येणाऱ्या काळात Gadchiroli शहर हे देशाचा पोलाद शहर ठरेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते जिल्ह्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते. तर फडणवीसांच्याच दूरदृष्टीनं नक्षलग्रस्त म्हणून कुख्यात असलेला Gadchiroli जिल्हा आज गुंतवणुकीसाठी नवा सशक्त पर्याय बनत आहे. पाहुयात एक विशेष वृत्तांत. गडचिरोलीच्या विकासासाठी बुधवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला. स्वातंत्र्याच्या इतिहासात प्रथमच Gadchiroli जिल्ह्यात कुठल्या कारखान्याचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोनसरी येथं लॉईड्स अँड स्टीलच्या स्टील प्लांटचं उद्घाटन करण्यात आलं. Gadchiroli जिल्ह्यातील हा पहिलाच स्टील प्लांट आहे आणि जिल्ह्यातील हा पहिलाच उद्योग असल्याचंही म्हणता येईल. हा प्लांट सुरू झाल्यानं Gadchiroli जिल्ह्यात औद्योगिकीकरणाला सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2018मध्ये त्याची पायाभरणी करण्यात आली होती. तर 2025च्या पहिल्याच दिवशी फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून उद्घाटन केलं. पोलाद प्रकल्प सुरू झाल्यानं जिल्ह्यातील विकास आणि औद्योगिकीकरणाची दारं तर खुली झाली आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलेल्या Gadchiroli जिल्ह्याच्या विकासाच्या रोड मॅपचंही ते नेतृत्व करतील.
मोठ्या प्रमाणात जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपलं जे स्वप्न आहे की गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं, त्याकडे वाटचाल आपली सुरू झाली आहे.
2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तर फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत एकीकडे जिल्हा नक्षलमुक्त करण्याची मोहीम तीव्र करण्यात आली होती, तर दुसरीकडे आदिवासींचं सामाजिक आणि संस्कृती जपत जिल्ह्यात औद्योगिक गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला. त्यांना पहिलं यश 2018मध्ये मिळालं, जेव्हा लॉयड मेटल्सनं जिल्ह्यात स्टील प्लांट उभारण्याचा प्रस्ताव दिला. 2018मध्ये भूमिपूजन झालं. तर दुसरीकडे एटापल्ली तालुक्यातील सुरजागड टेकड्यात उच्च दर्जाचं लोहखनिज सापडलं. त्यामुळे जिल्ह्यातील विकासाचे दरवाजे उघडले. त्यानंतर विविध कंपन्यांनी गुंतवणूक करण्याची योजना आखली. 2024मध्ये सुरजागड इस्पातनं 10,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह स्टील प्लांटची स्थापना केली. त्याचं भूमिपूजनही उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यामुळे हजारो स्थानिक तरुणांना रोजगार मिळणार आहे.
ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटीसोबत करार केला. आपल्याला माहिती आहे, जगामध्ये मायनिंगमध्ये नंबर 1 ऑस्ट्रेलिया आहे. त्या ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटीसोबत करार केलेला आहे आणि त्याचं कॅम्पस गोंडवानामध्ये आपण सुरू करतो आहोत की ज्याच्यामध्ये मायनिंगच्या संदर्भित सगळे जे ट्रेनिंग आहेत ते ट्रेनिंग आणि कोर्सेस या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये चालतील आणि ज्यामुळे पुढच्या काळात गडचिरोलीच्या मुलांचं शिक्षण हे देखील असं होईल की सगळ्या प्रकारच्या मायनिंग ॲक्टिव्हिटी आमचीच मुलं, आमच्या गडचिरोलीची तरुणाई या ठिकाणी चालवेल. हा महत्त्वाचा बदल या ठिकाणी होतोय.
Gadchiroli जिल्ह्यात गेल्या 7 वर्षात नियोजनबद्ध पद्धतीनं विकास कामं झाली आहे, ज्यामध्ये ग्रामीण भाग जोडण्यासाठी रस्ते आणि पूल बांधणं, आदिवासी भागातील पाणी संकटावर मात करण्यासाठी पाणी पुरवठा योजना राबवण्यासारख्या कामांचा समावेश आहे. त्यासोबतच जिल्ह्यातील आरोग्य सेवा सुरळीत होण्यासाठी पायाभूत सुविधांचं बळकटीकरण करण्याचंही काम सुरू झालंय. मोठ्या प्रमाणात प्राथमिक आरोग्य केंद्र बांधली जात आहे, तर रुग्णालयातील सुविधांचाही विस्तार केला जात आहे, ज्यामध्ये PPP model देखील स्वीकारलं जात आहे. एवढंच नव्हे तर गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षण सुधारण्यासाठी मुख्यमंत्री सातत्यानं प्रयत्नशील आहे.
ज्या भागामध्ये माओवाद्यांचा मोठ्या प्रमाणात डॉमिनन्स होता, आता तिथे आपला डॉमिनन्स तयार झालेला आहे आणि सगळ्या प्रकारे लोकांनी माओवादाला नाकारलेला आहे.
नक्षलवादाचा प्रश्न सोडवण्यासाठी फडणवीस सरकारनं विशेष सुरक्षा दलांच्या मदतीनं अनेक पावलं उचलली आहे. याशिवाय सामाजिक विकास योजनांच्या माध्यमातून स्थानिक समुदायांना नक्षल प्रभावातून बाहेर काढण्याचंही काम सुरू झालंय. त्यामुळे जिल्ह्यातील नक्षल मोहीम पूर्णपणे मोडीत निघाली. गेल्या 4 वर्षात जिल्ह्यातील एकही नवीन तरुण नक्षल मोहिमेत सामील झाला नाही. जे पूर्वी सक्रिय होते ते एकतर आत्मसमर्पण करत आहे किंवा गडचिरोली सोडून इतर राज्यात जात आहे. जिल्ह्यातील नक्षल कारवायांना आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उचललेल्या पावलांचं सर्वसामान्य जनतेतूनही कौतुक होत आहे. देवेंद्र फडणवीस यांचा गडचिरोलीचा विकासाचा रोडमॅप हा केवळ विकास आराखडा नाही, तर गडचिरोलीतील जनतेला स्वावलंबी बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे. आणि जिल्ह्यात ज्या प्रकारची कामं सुरू आहे, हा प्रदेश केवळ आर्थिकदृष्ट्या मजबूत होणार नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही समृद्ध होईल.
Gadchiroli के लिए आज के दिन बेहद महत्वपूर्ण रहा। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक दिन के दौरे पर गडचिरोली पहुंचे थे, जहां उन्होंने विकास के कई परियोजनाओं का उद्घाटन और शिलान्यास किया। सबसे प्रमुख तो बता दें कि लॉयड्स एंड मेटल द्वारा निर्मित किया जा रहा स्टील प्लांट का उद्घाटन जो है मुख्यमंत्री ने किया। करीबन 2500 करोड़ की लागत से ये जो स्टील प्लांट है इसका निर्माण किया गया है। आपको बता दें कि 2018 में मुख्यमंत्री रहते देवेंद्र फडणवीस ने ही इस स्टील प्लांट की आधारशिला रखी, मुख्यमंत्री ने इसका उद्घाटन किया। वहीं दूसरी तरफ सुरजागढ़ जो प्रकल्प है, यानी कि जो सुरजागढ़ जहाँ पे माइनिंग शुरू है, वहाँ से माइंस लेकर जो स्टील प्लांट तक, इसको लेकर एक पाइपलाइन का जो है वो बनाया गया है, जिससे जो आयरन ओर है, जो कच्चा माल है, वो ट्रकों के माध्यम से जो यहाँ स्टील प्लांट तक जो लाया जाता था, उसे अब न लाकर सीधा पाइपों के माध्यम से जो है स्टील प्लांट को यहाँ स्टील प्लांट तक जो आयरन ओर है उसे पहुँचाया जाएगा। कैमरामैन दिनेश सातपुते के साथ रवि शुक्ला, UCN news, Gadchiroli.